नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस ची M P S सीची जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये दोन हजार पंचवीसची राज्यसेवेची M P S सीची जाहिरात ही प्रकाशित झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या राज्यसेवेच्या जाहिरातीबद्दल चर्चा करायची आहे, कारण की विद्यार्थ्यांना माहिती आहे की ही जी परीक्षा आहे ती मुख्य परीक्षा लिखाणाची होणार आहे आणि जी पूर्व परीक्षा आहे ती एम सी क्यू होणार आहे. आता कोणत्या कोणत्या पदांसाठी जाहिरात आलेली आहे, अर्जाची तारीख काय आहे, की भरपूर अशा बारीक सारीक गोष्टी आहेत, त्या बारीक सारीक गोष्टीवरती आपल्याला चर्चाही करायची आहे. मग याचा बेनिफिट काय होईल तुम्हाला अर्ज करण्यासाठी, याचा फायदा होईल तुम्हाला. व्हिडिओ बघितल्याशिवाय कृपया करून अर्ज करू नका, कारण की भरपूर गोंधळ विद्यार्थ्यांमध्ये होत असतो. कधी कधी माहिती पण नसतं की मुख्य परीक्षाची लिखाणाची आहे, असं वाटतं काही ना की एकच परीक्षा आहे. त्यामुळे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सगळं क्लिअर होईल की आता आपण अर्ज करू शकतो. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे आपण याला काय म्हणतो, राज्यसेवा परीक्षा म्हणतो. ही दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. दोन हजार पंचवीस ची जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण तीनशे पंच्याऐंशी एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांची जाहिरात आलेली आहे. पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदोतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येईल. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका दिवशी ही परीक्षा होत असते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये P C S I B P S सारखा महिनाभर पेपर चालत नाही, एका दिवसामध्ये पूर्ण पेपर फिनिश महाराष्ट्रामध्ये. अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्व परीक्षा आहे. आता काय चालू आहे, मार्च. आता हे टेंटेटिव्ह आयोगाने शेड्यूल दिलेलं होतं, एक टेंटेटिव्ह वेळापत्रक आयोग देत असतं, त्यानुसार ही अठ्ठावीस सप्टेंबरला पेपर होणार आहे. आता इथे बघा कोणत्या कोणत्या पदांसाठी जाहिरात ही आलेली आहे. याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभाग म्हणजे राज्यसेवा, ह्या राज्यसेवेमध्ये कोणते कोणते पद येतात तर काही हायलाइटर पद सांगतो तुम्हाला मी. उपजिल्हाधिकारी आहे, Dysp आहे, ACP आहे, Tahasildar आहे, नायब Tahasildar आहे, बीडीओ आहे, डीवायसीओ आहे, हे काही हायलाइटर पद आहे, यांची ही पूर्व परीक्षा. नंतर महाराष्ट्र वन विभाग म्हणजे महाराष्ट्र वनसेवा म्हणजे R F O, R F O ची जी परीक्षा असते ती याच्या मार्फत घेतली जाते. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा म्हणजे M E S Maharashtra engineer engineering services. तर अशा पद्धतीच्या ह्या तीन वेगवेगळ्या परी पद प्रकारच्या राज्यसेवेच्या परीक्षा. याच्या आधी फक्त याची पूर्व परीक्षा व्हायची, परंतु ह्या तिघांची आता एकच पूर्व परीक्षा होत असते, म्हणून याला संयुक्त पूर्व परीक्षा हे नाव दिलेलं आहे. तिघांची एकच पूर्व परीक्षा, गट अ व गट ब अशी ही पूर्व परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये राज्यसेवेचे पद आहे एकशे सत्तावीस, त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा एकशे चौवेचाळीस पदं आहे आणि एकशे चौदा पदं आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे एकशे चौदा पदं आहे. असे एकूण किती आहे तर तीनशे पंच्याऐंशी पदांची ही पूर्व परीक्षा होणार आहे. आता पुढचे काही महत्त्वाचे मुद्दे आहे याच्यावरती चर्चा करू. अर्ज करण्याचा कालावधी, आता अर्जाला सुरुवात अजून झालेली आहे का तर नाही, अठ्ठावीस मार्च पासून सुरुवात होणार आहे. अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. आणि त्यानंतर परीक्षा कधी आहे तर परीक्षा आपण बघितलेली आहे, परीक्षा आहे अठरा अठरा सप्टेंबरला ही परीक्षा आहे, अठरा सॉरी अठ्ठावीस सप्टेंबरला परीक्षा आहे. अर्जाला अजून सुरुवात झालेली नाही, त्याआधी व्हिडिओ व्यवस्थित बघा, पीडीएफ ही व्यवस्थित वाचा. ही पीडीएफ मी टेलिग्राम चॅनलवरती आप दिलेली आहे, तिथून ही तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थित वाचू शकता. तर पुढचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा या ठिकाणी करूया. पीडीएफ भरपूर ही क्लिष्ट आहे, परंतु सगळ्या गोष्टींवरती चर्चा करून आपल्याला चालणार नाही. महत्त्वाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर पुढे वयाचं बघू आपण की एज क्रायटेरिया काय काय असतो. काही विद्यार्थ्यांना चौतीस एज चालू आहे, काहींचं बत्तीस चालू आहे, त्यांना असं वाटतं आम्ही एज बार झालो की काय, तर नाही. वयोमर्यादा बघू आपण. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस. इथे जे इतर सर्व संवर्गांसाठी अठरा ते अठरा ऑब्लिक एकोणीस वर्ष, म्हणजे ओपनसाठी आहे अडोतीस आणि कॅटेगरी साठी आहे त्रेचाळीस वर्ष. नंतर वनक्षेत्रपाल म्हणजे आर एफ ओ, इथे सुद्धा अडोतीस आहे, एकवीस पासून सुरुवात आहे. इथे जसं अठरा एकोणीस पासून सुरुवात आहे तसं एकवीस पासून सुरुवात आहे. इथे अडोतीस आणि त्यानंतर आहे इथे त्रेचाळीस एज, म्हणजे कमीत कमी अडोतीस एज आणि जास्तीत जास्त काय आहे त्रेचाळीस एज पर्यंत आपण ही परीक्षा देत असतो ओपन आणि कॅटेगरीनुसार. तर आता तुम्हाला कळालं असेल तुम्ही वयामध्ये बसता. बाकी इकडे माजी सैनिक वगैरे हे आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या म्हणजे पद्धतीने बघू शकता, प्रावीण्य खेळाडू वगैरे वगैरे. त्यानंतर इथे आपण बघूया, याच्यामध्ये एक पद आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी ए आर टी ओ हे पद आहे, ए आर टी ओ. आता ए आर टी ओ साठी शैक्षणिक पात्रता काय काय आहे ते व्यवस्थित तुम्ही वाचू शकता. समजा ज्यांचं इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे, मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल, त्यांच्यासाठी ही संधी असते. तर तुम्ही हे बघू शकता. तर राज्यसेवेमध्ये आहे शैक्षणिक अर्हता, ए आर टी ओ ची शैक्षणिक अर्हता काय आहे ते जे जे विद्यार्थी बसत असतील ते. नंतर महाराष्ट्र वन सेवा वन क्षेत्रपाल म्हणजे आर एफ ओ साठी काय काय एज्युकेशन पाहिजे, तर हे सगळं डिटेलमध्ये इथे वाचायला आपल्याला तेवढा वेळ नाही, फार जास्त वेळ जाईल. ज्यांना आर एफ ओ मध्ये संधी आहे किंवा बाकी रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित यांची डिग्री झालेली आहे तशा विद्यार्थ्यांना इथे अर्ज करता येईल, तुम्ही ते बघू शकता. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा म्हणजे इंजिनिअरिंग यांच्या ज्यांचे इथे बघा B BTech, B BTech वगैरे काय स्ट्रक्चर, सिव्हिल, वॉटर, नंतर सिव्हिल एन्व्हायरमेंट यांच्यामध्ये ज्यांचं डिग्री झालेली आहे त्यांना ती एम ई एस ची परीक्षा देता येईल. त्यानंतर इथे आपण फिजिकलचा क्रायटेरिया कोणाकोणासाठी आहे ते बघूया आपण.
A R T O साठी फिजिकलचा क्रायटेरिया आहे. इथे पुरुषांसाठी उंची दिलेली आहे, इथे महिलांसाठी उंची दिलेली आहे, बाकी काही गोष्टी इथे आणखी दिलेल्या आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क याच्यासाठी सुद्धा इथे उंची दिलेली आहे, पुरुषांसाठी, महिलांसाठी. पुरुषांसाठी चेस्टचा क्रायटेरिया वगैरे असतो, तेही बघू शकता. नंतर वनक्षेत्रपाल गट अ म्हणजे आर एफ ओ साठी इथे सुद्धा त्या पुरुषांसाठी उंचीचा क्रायटेरिया दिलेला, महिलांसाठी उंचीचा क्रायटेरिया दिलेला आहे, तेही सुद्धा तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित बघू शकता. त्यानंतर इथे बघू आपण की निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे. तर पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा पद्धतीची निवड प्रक्रिया असेल. तिघांची एकच पूर्व परीक्षा होणार आहे, चारशे मार्कांची तिघांची. राज्यसेवा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, महाराष्ट्र वनसेवा, म्हणून याला संयुक्त पूर्व परीक्षा नाव दिलेलं, संयुक्त पूर्व परीक्षा व स्वतंत्र मुख्य परीक्षा. परंतु तिघांची मुख्य परीक्षा ही वेगळी होणार आहे आणि लिखाणाची पण होणार आहे, हे विसरू नका. तिघांची मुख्य परीक्षा. आता तिघांची पूर्व परीक्षा चारशे म्हणजे राज्यसेवेचे आपण पेपर देतच असतो, त्याच्यामध्ये पहिला पेपर जी एसचा, दुसरा पेपर CSAT सेम. आणि त्यानंतर ह्या राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा आहे ही लिखाणाची आहे, सतराशे पन्नास मार्क आणि मुलाखत आहे दोनशे पंच्याहत्तर, म्हणजे दोन हजार मार्कांपैकी तुमचं मेरिट ठरणार आहे. त्यानंतर हे आर एफ ओ ची चारशे मार्कांची मुख्य परीक्षा आहे, पन्नास मार्कांची मुलाखत आहे. इथे चारशे मार्कांची मुख्य परीक्षा आहे, पन्नास मार्कांची मुलाखत आहे. हेही लिखाण आहे, परंतु इथे आता एक म्हणजे संधी अशी आहे तुम्हाला की इथे प्रश्न जे आहे आधी फक्त इंग्लिशमध्ये होते, आता मराठीत सुद्धा असणार आहे. हेही इथे एक नवीन नियम लागू केलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीचे तीन टप्प्यांची पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा पद्धतीची ही राज्यसेवेची परीक्षा असणार आहे. बाकी आणखी या ठिकाणी बघू आपण काही प्रमाणपत्र वगैरे आहे ते तुम्ही <clears throat> बघू शकता. शुल्क आहे पाचशे चौवेचाळीस रुपये, तीनशे चौवेचाळीस रुपये ओपनसाठी, कॅटेगरीसाठी, तेही या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बाकी या ज्या काही गोष्टी आहेत सगळ्यांसाठी नाही, नाही वाचलं तरी चालेल, महत्वाच्या महत्वाच्या बाबी आहे ते इथे वाचणं गरजेचं आहे. आता राज्यसेवेचे एकशे सदोतीस कोणते कोणते पद आहे ते आपण बघू. एकशे सदोतीस सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ एकशे सदोतीस पदांपैकी सगळ्यात जास्त पद आहे एकोणऐंशी पद. त्यानंतर सहाय्यक कामगार सॉरी एकशे सत्तावीस पद आहे, सॉरी सदोतीस नाही एकशे सत्तावीस पद. त्याच्यामध्ये सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ, त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता गट अ, हे पद बघू शकता कंसामध्ये किती पद आहे ते. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ एकवीस पद आहे. मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब तीन पद आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एकूण पंधरा पदे आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब एकूण एक पद आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एक पद आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी व तत्सम गट ब चार पद आहे. नंतर महाराष्ट्र वनसेवा एकशे चौवेचाळीस पद आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा एकशे चौवेचाळीस पद आहे. अशा पद्धतीने हे राज्यसेवा आणि बाकी जे का आर एफ ओ आहे, एम एस आहे त्यांच्यासाठी किती किती पद आहे ते इथं आपण बघितलेलं आहे. नंतर हे जे आहे बघा, तर हे दिव्यांगत्वाचा उपप्रकार म्हणजे कुणाकुणासाठी लागू आहे, कुणासाठी लागू नाही. फक्त कुणासाठी लागू नाही ते सांगतो मी. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी इथे दिव्यांग उमेदवार पात्र नाही. त्यानंतर वन क्षेत्रपाल या ठिकाणी सुद्धा दिव्यांग उमेदवार पात्र नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही राज्यसेवेची जाहिरात आहे. व्यवस्थित पी डी एफ वाचा आणि व्यवस्थित वाचल्यानंतरच अर्ज करा, घाई गडबड करू नका. जे विद्यार्थी नवीन आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना समजेल. आता पुढचा आपल्याला याच्यावरती सिलेबसवरती पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा डिटेलमध्ये सिलेबसवरती व्हिडिओ बनवायचा आहे, तोही तुम्ही बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सविस्तर समजेल. थांबू आपण. धन्यवाद. Thank you.